स्वागत. सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, छगन भुजबळांना मंत्रिमंडळामधून डावलल्याच्या निषेधार्थ नाशिकमध्ये राष्ट्रवादीच्या ओबीसी संघटनेनं आंदोलन केलेलं आहे. नाशिकमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर मंत्रिमंडळात भुजबळांना स्थान न मिळाल्याने त्यांचे समर्थक आता कमालीचे नाराज झालेले आहेत. अनेक भुजबळ समर्थकांनी साहेब सांगतील तीच दिशा अशा आशयाचं स्टेटसही त्यांच्या मोबाईलवर ठेवलेलं आहे. तर ओबीसी संघटनांनी आता आंदोलनाची भूमिका घेतल्याचं देखील आपण पाहतोय. सुदर्शन खिल्लारे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. सुदर्शन, आपण पाहतोय या मंत्रिमंडळामधनं छगन भुजबळांना डावलण्यात आलेलं आहे, त्यामुळे आता राष्ट्रवादीचे कार्यकर्ते विशेषतः भुजबळांचे समर्थक आक्रमक झालेले आहेत.
नक्कीच सकाळीच येवल्यातील भुजबळ समर्थक मोठ्या तयारीनिशी नागपूर येथे रवाना झाले होते. छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळेल ही सर्वांनाच अपेक्षा होती, मात्र तसं न झाल्यामुळे समर्थक हे प्रचंड नाराज असून काही समर्थकांनी साहेब सांगतील हीच दिशा आणि पाठीत सुरा खुपसलेला जे चित्र असतं ते स्टेटसला ठेवलेलं आहे. एकंदरीत भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे समर्थकांमध्ये प्रचंड नाराजी चित्र आता दिसत आहे. श्रीकांत.
निश्चितच सुदर्शन, आपण पाहतोय खरं तर आता काही कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक देखील झालेले आहेत, जाळपोळ देखील त्यांच्याकडनं केली जाते, त्यामुळं या संदर्भात आता कशा पद्धतीने ही नाराजी समोर येते हे पाहावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर दरम्यान आपण पाहतोय छगन भुजबळांना मंत्रिमंडळामधून डावलण्यात आल्यानंतर आता त्यांच्या समर्थकांकडून अशा पद्धतीचे फोटो सोशल मीडियावर देखील शेअर केले जात आहेत. साहेब सांगतील तीच दिशा अशा आशय असलेला हा फोटो सध्या व्हायरल केला जात आहे.